बीड खंडणी प्रकरणात शरण आलेल्या वाल्मिक कराडला पुण्यातून बीडला हलवलंय. सीआयडी अधिकारी सारंग आव्हाडांनी सांगितले, पुढील तपास बीडच्या डी वाय एस पींकडे. बीड जिल्ह्यातील सरपंच हत्या प्रकरणावरून राज्यातील वातावरण तापलेलं असून देशमुख कुटुंबियांच्या न्यायासाठी सर्वच वर्गातून मागणी केली जाते. राज्य सरकारने आदेश दिल्यानंतर सीआयडीकडून गतीनं तपास सुरू आहे. त्यातच आज बीडमधील खंडणी प्रकरणातील आरोपी आणि संतोष देशमुख प्रकरणाचा मास्टर माइंड असल्याचा आरोप असलेल्या वाल्मिक कराडने आज सीआयडी पोलिसांसमोर शरणागती पत्करली असून सीआयडीने त्याला अटक केली आहे. पुणे सीआयडी कार्यालयात वाल्मिक कराडची प्राथमिक चौकशी केल्यानंतर पुढील तपासासाठी बीड सीआयडीचे डीवाय सी आहेत जे या गुन्ह्याचा तपास करतात त्यांच्याकडे कराडची रवानगी करण्यात आली आहे. या अटकेनंतर प्रथमच सीआयडीचे पोलीस उपमहानिरीक्षक सारंग आव्हाड यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. वाल्मिक कराड पोलिसांना शरण आल्यानंतर पोलिसांच्या भूमिकेवर संशय व्यक्त होत आहे. तसेच मंत्री धनंजय मुंडेंकडून वाल्मिक कराडला पाठीशी घातलं जात असल्याचा आरोप विरोधकांकडून केला जात आहे. कारण वाल्मिक कराडने शरणागती पत्करण्यापूर्वी एका व्हिडिओच्या माध्यमातून आपली बाजू मांडली असून स्वतःच्या खाजगी कारने तो सीआयडी कार्यालयात हजर झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे पोलिसांना तो फरार असताना सापडला कसा नाही असा प्रश्न विरोधकांकडून उपस्थित केला जातोय. आता सीआयडी पोलिसांनी प्रथमच याबाबत माहिती दिली आहे. Bureau report, S B N Marathi, Beed.